शुक्रिया, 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 शुक्रिया। आज जो भी है हम सब है आपकी ही बदौलत, आपके समर्पण को सलाम। शुक्रिया, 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 शुक्रिया।
हाथ थाम के आपने है हमको सब सिखाया, माफ की गलतियां संभाला जब भी लड़खड़ाया।
शुक्रिया, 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 शुक्रिया।
To all the teachers we have met in this life, a very happy Teachers' Day.
शुक्रिया, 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 शुक्रिया। आज जो भी है हम सब है आपकी ही बदौलत, आप।
कृष्णन ते शिक्षक होते स्वतः आणि त्यामुळं त्यांचा जन्मदिवस आपण संपूर्ण भारतभर, संपूर्ण आपल्या भारत देशामध्ये हा शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात, शुभेच्छाबद्दल तुमचं आम्ही सर्व शिक्षक या शाळेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आहे ती तुम्हाला खरंच प्रेरणादायी ठरेल.
चे शब्द ज्ञानाचा साठा, शिक्षकाचे शब्द ज्ञानाचा साठा, तुमच्यामुळे घडते आमच्या जीवनाचा पाया, तुमच्यामुळे घडते आमच्या जीवनाचा पाया. तुमच्यासारखा मित्राचो शिक्षक जीवनात, तुमच्यासारखा मित्राचो शिक्षक जीवनात. शिक्षक दिनाला मन आनंदाने भरले, शिक्षक दिनाला मन आनंदाने भरले. आमच्या टीचरांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
सांगता तुम्ही, खोटं काय खरं काय हे समजवता तुम्ही. जेव्हा काहीच कळत नाही तेव्हा मार्ग दाखवता तुम्ही. जेव्हा काहीच कळत नाही तेव्हा मार्ग दाखवता तुम्ही. आयुष्यातील प्रत्येक अंधारात प्रकाशात दाखवता तुम्ही. महिमा त्यांची अगाध, सांगाया शब्दही अपुरे पडती. गुरु विना जीवन म्हणजे
प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकांमुळेच कळतो. सर्वांना
वात ज्योत पेटवण्यासाठी समयत हवी वात, सुंदर चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात, सुंदर चांदणं पाहण्यासाठी आकाशात हवी रात. आणि देह गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ, आणि देह गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संस्कार. आज 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. समाजाकडून कोणतेही कार्य निस्वार्थ भावाने ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या आपल्या टीचरांचा सन्मानाचा आज तो दिवस आहे. तो दिवस म्हणजे शिक्षक दिन.
अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला.
एवढी सुनेर कोडी इयत्ता दुसरी. सर्वप्रथम सर्व आज शिक्षक दिनाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिकवतात जगण्याची कला, देऊनी नवी दिशा.
गायकवाड. मी आमच्या वर्गातील सुकन्या हिला विनंती करते की हा पेन, गुलाबाचे फूल देऊन आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय नवले सर
यांना
नवले सर यांचा सत्कार करावा. कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री चंद्रकांत नवले सर आणि माझे वंदनीय शिक्षक व पुढे बसलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शिक्षक दिनाविषयी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. ज्ञानाचा दीप पेटवणारे, ज्ञानाचा दीप पेटवणारे, जीवनाचा मार्ग दाखवणारे, जीवनाचा मार्ग दाखवणारे, तुम्ही आहात गुरु आमचे, तुम्ही आहात गुरु आमचे. आदर तुमच्यासाठी आहे अपार. शब्दांनी शिकविले तुम्ही जीवनाचे सुंदर गाणे. तुमच्यामुळे जीवनात आला नवोन्मेष. तुमच्यामुळे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण सर्वजण एकत्र आलो होतो एक खास आणि महत्त्वाच्या दिवसासाठी, तो म्हणजे शिक्षक दिन. शिक्षक दिन. सर्वप्रथम मी आपल्या शिक्षकांना त्याच्या अविरत प्रयत्नासाठी, मार्गदर्शनासाठी मी मनपूर्वक धन्यवाद देते.
5th September, we are celebrating Teachers Day. Teachers Day.
अक्षर अक्षर शिकवून आम्हाला, अक्षर अक्षर शिकवून आम्हाला श्रद्धाचा अर्थ सांगितला, श्रद्धाचा अर्थ सांगितला. तर कधी प्रेमाने, तर कधी प्रेमाने, तर कधी रागावून, तर कधी रागावून जेवणाचा मार्ग.
5 सप्टेंबर, आज 5 सप्टेंबर, गुरु बिन ज्ञान नाही, गुरु बिन धडे असते, तुमचे प्रत्येक धडे असते. जीवनाचं एक सुंदर गाणं, जीवनाचं एक सुंदर गाणं.
शिक्षक म्हणजे एक समुद्र, शिक्षक म्हणजे एक समुद्र, शिक्षक म्हणजे अपूर्ण पूर्ण करणारा, शिक्षक म्हणजे अपूर्ण पूर्ण करणारा, शिक्षक म्हणजे
तुम्ही दिलेले धडे, तुम्ही दिलेले धडे तुमच्यामुळे आले रंग, तुमच्यामुळे आले रंग जीवनाच्या. शिक्षक दिन डॉक्टर सर्वपल्ली.
तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. सामान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजी वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत.
अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला, अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला, कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला. ज्ञानाचा प्रकाश ते.
राधाकृष्ण यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा करतात.
करतात. शिक्षक हे भावी पिढीचे पहिले घडवणारे शिल्पकारच आहेत.
विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, गतीविना मती गेली, मतीविना विद्या.
छडी लागले चम चम, विद्या आई घम घम असे चुकी केल्यावर हातावर छडी मारून उठवणारे व्यक्ती म्हणजे शिक्षक. 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण. शिक्षक शिकवतात आम्हाला, शिक्षक शिकवतात तर त्यांनी आम्हाला चांगलं शिकवून ज्ञान मिळवलं. शिक्षकांनी आम्हाला ज्ञान मिळवून ज्ञानाचा प्रकाश देणारा दिवा अखंड असतो.